श्रीस्वामीसमर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय विसावा. हे उष्टे तू खा. श्री गणेशाय नमः. एके दिवशी एक सद्गृहस्थ श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला आले होते. श्रींना वंदन करून ते स्तुतिस्तोत्र म्हणू लागले. तेव्हा त्यांचे मनोगत जाऊन श्री स्वामी त्यांना म्हणाले, तू फकीरांना उत्तम पक्वानांचे भोजन दे, ज्याच्यामुळे तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. स्वामी समर्थांच्या आज्ञेनुसार त्या गृहस्थाने पाच फकीरांना बोलावले आणि त्या सर्वांना सुग्रास भोजन पोटभर खाऊ घातले. तृप्त झालेले फकीर त्या गृहस्थाला अनेक आशीर्वाद देऊन निघून गेले. तेव्हा श्री स्वामी त्या गृहस्थाला म्हणाले, आता फकीरांच्या ताटातील उष्टे अन्न तू खा, त्यामुळे तुझे सर्व मनोरथ सिद्धीस जातील. हे ऐकून तो गृहस्थ चपापला. यवन म्हणजे फकीर हे मुळातच अपवित्र, त्यांचे उष्टे अन्न आपण कसे भक्षण करावे? ही वार्ता आपल्या ज्ञाती बांधवांना कळाली तर ते काय म्हणतील? त्यांचा रोष ओढवला तर काय करायचे? तो मनस्ताप आपण कसा सहन करणार? अशा नाना प्रकारच्या शंका कुशंकांनी त्याचे मन व्याकुळ झाले. अंतर्ज्ञानी स्वामींना ते विचार लगेच समजले. याचा माझ्या बोलण्यावर विश्वास नाही, याच्या मनात अजूनही शंका आहे, असे म्हणून ते गप्प बसले. इतक्यात एक भ्रमिष्ट मनुष्य श्री स्वामींच्या समोर येऊन उभा राहिला. दारिद्र्यामुळे तो वेडा वेड्यासारखा वनवन भटकत असे. श्रींनी त्याला हे उष्टे अन्न तू खा असे सांगताच त्याने त्या फकीरांच्या ताटातील सर्व उष्टे अन्न निशंक मनाने खाऊन टाकले. त्याचा तो भाव पाहून श्री स्वामी प्रसन्न झाले. ते आशीर्वाद देत त्याला म्हणाले, तू तत्काळ मुंबईला जा, तेथे तुला भरपूर पैसा मिळेल. त्याप्रमाणे तो मुंबईस गेला व द्रव्याच्या आशेने इकडे तिकडे भटकू लागला. एके दिवशी सकाळी तो दमून भागून एका घराजवळ उभा राहिला असता त्या घरातील वृद्ध स्त्रीने त्याला घरात बोलवले. त्याची मोठ्या आस्थेने विचारपूस केली आणि त्याची सर्व हकीकत ऐकली. त्याची हकीकत ऐकून दयाभावनेने त्या स्त्रीने त्याला दहा हजार रुपये दिले. त्यामुळे त्या गृहस्थास अत्यंत आनंद झाला. त्याने त्या बाईचे कृतज्ञतेने मनपूर्वक आभार मानले. द्रव्यलाभामुळे त्याच्या सर्व प्रापंचिक चिंता नाहीशा झाल्या. त्या चिंतांनी भांबावून भ्रमिष्ठासारखे करणारा तो गृहस्थ तत्काळ शुद्धीवर आला. त्याने कृतज्ञतेने श्रींना हात जोडले आणि श्री स्वामी समर्थ नामाचा जय जयकार करीत तिथून बाहेर पडला. श्री स्वामी समर्थ.
यासारख्या नवनवीन कथा ऐकण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्रीस्वामीसमर्थ.